या पथनाट्याचं लेखन दिग्दर्शन हे केलेलं आहे आमचे मित्र नाटककार आदरणीय Rajendra Sapkal सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कलाकारांना तुमच्या टाळ्यांची दाद महत्वाची असते. Rajendra Sapkal सर, हे Rajendra Sapkal सर. त्यानंतर इथं या पथनाट्यात भूमिका केलेले गायक अशोक काळे सर, त्यानंतर हे आमचे शेळके सर, त्यानंतर आमचे राजेंद्र आठवले सर, राजीव आठवले सर, त्यानंतर पंकज सावंत सर नाटककार, त्यानंतर आवारे सर, गजेंद्र आवारे सर चित्रकार आणि नाटककार सुद्धा, आणि कडोबा गीते सर. तर या सर्व कलाकारांसाठी जोरदार टाळ्या आणि सर्वांना विनंती आहे की सर आपण सुरुवात करावी.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून निवडणूक आयोग तहसील आणि शिक्षण विभाग पंचायत समिती आपल्या समोर सानंद सादर करीत आहोत मतदान जनजागृती कार्यक्रम मतदानाला चला. लेखक आणि दिग्दर्शक Rajendra Sapkal. तर सानंद सादर करीत आहोत मतदानाला चला.
अरे सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. चला रे चला सारेच चला अरे मावसा मावशी हे काका काकू मामा मामी आजा आजी चला रे चला हे सारेच चला मतदानाला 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 हो.
मतदानाला, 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 मतदानाला,
ओ शाहीर, अरे काय सकाळी सकाळी लावले तुम्ही मतदानाला चला मतदानाला चला. मला एक सांगा, मतदान करून फायदा काय?
फायदा काय म्हणजे मी काही समजलं नाही.
समजले नाही म्हणजे? अहो मला सांगा, हे दर पाच वर्षाला निवडणूक आल्यावर हे सगळे नेते मंडळी आपल्या दारोदारी फिरतात मत मागत, हा? आणि एकदा का निवडून आले पुन्हा पाच वर्ष तोंड दाखवत नाही, हा? आणि आपण काही काम घेऊन गेलो तर नुसतं जनतेचं शोषणच करतात. मग मला सांगा, हे मत देऊन फायदे काय हो?
अरे काय खुशालराव, अरे तुम्ही असं बोललं तर कसं व्हायचं? हो, मतदान करणे हा आपला अधिकार आहे, संविधानाने दिलेला आपला मूलभूत हक्क आहे हा.
खरंय.
आणि हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. म्हणजे एका एका मतामध्ये कोणतीही सत्ता उलटून टाकण्याचं ताकद आपल्या मतामध्ये असते आणि ही ताकद आपण ओळखली पाहिजे, म्हणून हे राष्ट्रीय कर्तव्य आपण बजावलं पाहिजे.
अहो बरोबर आहे तुमचं, मतदान केलं पाहिजे, कर्तव्य आहे.
हा.
अहो पण हे नेते मंडळीचा मेळच नाही काही, त्यामुळे काही फायदाच नाही ना.
अरे काय, तोच मेळ आपण बसवायचा.
आपण कसा बसवायचा?
कसं म्हणजे काय, अहो, सगळ्या उमेदवारांचा मस्तपैकी आपण अभ्यास करायचा.
हा.
हा, आणि कोणता उमेदवार योग्य आहे, कोणता उमेदवार देशासाठी काम करतो, विकासाचं काम करतो, समाजाचं काम करतो, जाती धर्मा पलीकडचं काम करतो आणि खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवतो, अशाच उमेदवाराचा आपण अभ्यास करायचा आणि अशाच उमेदवाराला आपण निवडून द्यायचं.
बर. हा. बर.
पण मतदान शंभर टक्के करायचं.
हा, जरा ध्यानात आलं बरं का.
हा, आलं ना?
म्हणजे आपण आपला योग्य उमेदवार निवडायचा.
हा
हा, कोणी का असं आपला योग्य उमेदवार निवडून आपण त्याला मतदान नक्की करायचं.
हा
हा, म्हणजे मत वाया घालवल्यापेक्षा मतदान केलेलं बरं.
हा
आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचं. आलं लक्षात?
हा
माझ्या लक्षात आलं बरं का. बरं झालं तुम्ही मला हे सगळं समजावून सांगितलं, त्यामुळं मी माझं मत आता नक्की करणार.
हा
माझं मतदान मी नक्की करणार.
करणार ना?
हा, मग करणार.
मतदान करा आणि सर्वांना सांगा सुद्धा समजून.
सांगेल सांगेल.
हा
आधी वाटत होतं मला काय फायदा, पण बरं झालं तुम्ही सांगितलं. आपण आपलं मतदान केलंच पाहिजे.
शाबास.
हा, समजलं बरं का.
हा, ये होईना बात. हा,
पण अजून हे बाकीच्यांना सांगावं लागेल.
अरे मग ऐका कसं सांगायचं ते.
सांगा कसं.
चल र दादा चल ग ताई संकल्प करू, चल र दादा चल ग ताई संकल्प करू, अन अधिकाराचा वापर करून मतदान करू, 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 अधिकाराचा वापर करून मतदान करू. हो ओ आबा,
अहो चला ना मतदानाला. ओ काका, अहो चला चला मतदानाला चला. ओ मावशी, अहो चला चला चला. ए अशोक, अरे चाल ना मतदानाला.
अरे नको बाबा, मला नाही यायचं मतदानाला.
अरे काहून?
अरे काहून म्हणजे काय आहे मित्रा, माझी अशी चालण्याची अडचण आहे मला, आणि आम्हाला चालायला बघायला अडचणी असतात, आणि त्यामुळं आम्ही मतदानाला येऊन काय फायदा, आणि नस असंही आम्ही मतदान नाही केलं डोंगर देशावरती कोसळणार नाहीये.
अरे मित्रा, एका एका मतदानाचं एका एका मताचं मूल्य आहे. किती मौल्यवान मत असतात आणि तू म्हणतो काय डोंगर कोसळणार आहे.
काय सांगतो?
अरे एका मतानं एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो आणि एका मताने एखादा मतदार पडू शकतो.
बरोबर. काय सांगतो?
हा, राष्ट्रीय आपल्या निवडणूक आयोगानं काय सांगितलंय, या वेळेस मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, त्यासाठी सगळ्या सोयी सुविधा आयोगानं आपल्याला दिल्या आहेत.
बर बर. म्हणजे त्या कोणत्या?
सांगतो ना तुला. आता बघ, तू म्हणतो माझी अडी अडचणी आहेत.
हो,
दिव्यांगांच्या अडी अडचणी जाणून घेऊन निवडणूक आयोगानं यावेळेस आपल्याला सोयी सुविधा दिल्यात.
अरे बाप,
म्हणजे
दिव्यांगासाठी डायरेक्ट घरी गाडी येईल आता घ्यायचा त्यांना.
काय सांगतोय?
हा, ज्यांची चाळीस टक्केच्या वर दिव्यांग आहे त्यांच्यासाठी मतदानाची गाडी केंद्रावरून घरी येईल, तुम्हाला घरी नेऊन सोडेल. आणि एवढंच नाही तर प्रत्येक मतदान केंद्रावर आता शेड टाकलेला असेल, तुला उन्हात उभं राहायचं काम नाही.
वा वा वा,
आणि दिव्यांगासाठी स्पेशल लाईन राहील, म्हणजे तुला तिथं रांगेत उभायची उभी राहायची पण गरज नाही.
काय वा, काय सांगतोय?
त्यामुळं मतदान केलंच पाहिजे मित्रा.
पण मित्रा मी काय सांगतोय, या ज्या तू काय सगळ्या सुविधा वगैरे सांगतोय या सगळ्या शंभर टक्के खऱ्या आहे ना?
अरे शंभर टक्के खरे.
बर बर बर, मग या शंभर टक्के जर खऱ्या असतील तर मी मतदानाला नक्की जाणार आणि माझ्या सर्व गावातील दिव्यांग बंधू आणि भगिनींना देखील सांगणार की आपण सुद्धा मतदानाला जायचंय आणि आपण मतदान केलं तर आपण लोकशाहीला बळकट करणार आहे, आपल्या देशाला बळकट करणार आहे.
वा. हम्म वा वा. हम्म
चांगली माहिती दिली बरं का मित्रा, धन्यवाद तुझे.
नक्कीच. मग जाणार ना तू आता?
नक्की नक्की जाणार.
चल मग.
चला.
हा.
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. अरे युडलाई युडलाई यो, युडलाई युडलाई यो, अरे युडलाई युडलाई यो.
अरे अरे मित्रा, काय झालं? तू फारच आनंदात दिसत. हा
अरे अरे आज मतदान आहे आणि मतदान असल्यामुळे सुट्टी आज.
हा मतदान आहे, सुट्टी तर आहे बघ.
हा सुट्टी असल्यामुळे मस्त मी आणि माझी बायको फिरायला जाणार आहे.
अरे मग मतदान कधी करणार आहे?
अरे मतदान जाऊ दे तिकडे, मतदानाचं काय. अरे पण हा सुट्टीचा दिवस आहे आणि ही सुट्टी पुन्हा पुन्हा भेटत नाही भाऊ. म्हणून आमचं सकाळी चर्चा झाली फिरायला जायचं म्हणून, कुठे जायचं, काय करायचं, एन्जॉय करायचा मस्तपैकी, आणि आम्ही आता फिरायला जाणार.
वा वा वा, अरे छान आहे, तुम्ही फिरायला जा, एन्जॉय करा. अरे पण त्याआधी मतदान करा. अरे आपला हक्क आहे तो. हा, मतदान करून मग फिरायला जा, कुठे जायचं ते.
अरे बाबा तसंही माझं मतदान माझ्या गावाकडे आहे, ते दूर आहे आता माझ्या गाव इथून.
अरे मग चांगलं आहे ना, तू असंही फिरायला चालला ना, पण दुसरीकडे गेल्यापेक्षा तुझ्या गावाला जा, मतदान कर आणि फिरून ये, म्हणजे गावालाही जाणं होईल आणि मतदानही होईल.
हा नाही रे बाबा, मी आता सकाळी तिच्याशी बोललो फिरायला जायचं म्हणून, आणि आता समजून सांगायला बेलल्या ना आनंद मला तुम्ही.
अरे काय माणूस यार तू. तू वहिनीला समजून सांग, मतदान करणं आपलं कर्तव्य आहे. अरे राष्ट्रीय हक्क आहे तो आपला, हा संविधानानं दिलेला. अरे मतदानाची संधी दर पाच वर्षांना मिळते आपल्याला आणि ती तुम्ही अशी वाया घालवताय. हा, तू तर सुशिक्षित आहे ना. तुम्ही सुशिक्षित लोक जर मतदानाची सुट्टी अशी फिरायला घालवली तर कसं होईल आपल्या देशाचं? हा, तुमच्यासारख्या लोकांमुळे मतदानाची टक्केवारी दरवर्षी कमी होते. जे लोक म्हणतात ना मतदानाची सुट्टी, आज मी चाललो फिरायला, मतदान गेलं खड्ड्यात, आणि अशा लोकांमुळे मतदानाची टक्केवारी कमी होते. त्यामुळे निवडणूक आयोगानं यावेळेस खूप साऱ्या सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहे. मतदानाची टक्केवारी कशी वाढवायची तो प्रयत्न करायचा आहे. शंभर टक्के मतदान कसं होईल त्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. हा, आणि आपल्यासारखे सुशिक्षित लोक जर हे समजू शकले नाही तर बाकी लोकांना काय समजून सांगणार आहे? आणि अशानं आपल्या देशाचा विकास कसा होईल? हा, तुमच्यासारखे लोक जर मतदान करणार नाही शिकले सवरलेले, तर मग
तुम्ही तुम्हाला काय हक्क आहे की आम- आपल्या देशाचा विकास होत नाहीये, आपलं हे शासन हे करत नाही, ते करत नाही. त्यामुळं मतदान केलं पाहिजे, मतदानाची टक्केवारी वाढवली पाहिजे. तुला फिरायला जायचंय नक्की जा, त्याबाबत काही शंका नाही, पण मतदान करून फिरायला जा. तू वहिनीला समजून सांग, वहिनीला पण या गोष्टी पटवून दे आणि मतदान करूनच फिरायला जा.
अरे खरं यार मित्रा, तुझं मला पटलंय तू जे सांगतोय ना ते.
पटलंय ना?
हा, पण प्रॉब्लेम तेवढाच आहे फक्त, आता ती ऐकन की नाही बुवा. मग मी पाहतो हिंमत करून तिला सांगून.
आता तू समजून सांगतो वहिनीला का मी जाऊ मग?
अरे नाही नाही नाही, मी सांगतो ना.
हा, नक्की समजावून सांग हा, पण मतदान केलंच पाहिजे मित्रा.
सांगतो मी. हा हा हा, हो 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 करतो शंभर टक्के.
हा, पुन्हा पुन्हा सांग.
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. हो.
ए पंकज, अरे कुठं निघला?
हा, अरे मतदानाला चाललो बाबा, मतदान आहे आज, मतदान करून येतो.
अरे वा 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 वा, याला म्हणतात कर्तव्यनिष्ठ नागरिक.
हा हा, मग मग मतदान केलं पाहिजे.
हा, मतदानाला चालला, पण एकटाच चालला तू, आणि वहिनी कुठे?
हा मग अरे वहिनीचं कसं जमल यार, आता ते लहान लेकरू घेऊन कुठं ते रांगेत उभं राहीन उन्हातान्हाचं, त्यामुळे मी एकटा मतदान करतो.
हा असं, आणि वहिनीचं मतदान नाही आता.
हा मग समजलं मग एकट्यानं काय फरक पडतो.
अरे एकांना काय फरक पडतो, एकांना काय फरक पडतो म्हणून आणि असे किती मतदान जातात माहिती आहे तुला? आणि मतदानाची टक्केवारी घसरती.
अरे हा तुझं बरोबर आहे, पण मग ते आता लहान लेकरू घेऊन तिथं रांगेत उभं राहणं बरं वाटतं ते?
हा, म्हणजे तुला काहीच माहित नाही मग.
काय
अरे निवडणूक आयोगानं आपल्याला किती सोयी सुविधा दिल्यात माहिती आहे तुला?
कोणत्या सुविधा?
अरे प्रत्येक मतदान केंद्रावर आता पाळणा घर असणार आहे.
पाळणा घर म्हणजे आपलं लेकरू त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो मतदान होईपर्यंत.
हा, मग ज्यां हा ज्यांची मुलं लहान आहेत किंवा ज्यांना दूध पाजावं लागतं, अगदी लहान मुलं आहेत, त्यांना सांभाळण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर पाळणाघर आहे.
हा हा बर
आणि तिथं अंगणवाडी सेविका, आपल्या आशा सेविका तिथं मदत करणार आहेत.
हा
म्हणजे बघ, वहिनी मतदान करायला गेल्या तोपर्यंत बाळ कोण सांभाळणार?
हा कोण?
आपल्या अंगणवाडी सेविका, आपल्या अंगणवाडी ताई.
हा हा म्हणजे एवढी सुविधा उपलब्ध आहे.
हा, मग सगळी सुविधा आहे, पाण्याची सुविधा आहे, शेड टाकलेलं आहे, म्हणजे उन्हात उभं राहायचं काम नाही वहिनीला.
हा बर, म्हणजे उन्हाचं काम नाही, म्हणजे एक सेपरेट रूम केलेली पाळणा घर म्हणून.
नाही, सेपरेट.
अरे बाप, बरं झालं यार तुम्हाला सांगितलं, म्हणजे ही सुविधा उपलब्ध आहे मला माहितच नाही.
हा, मग पहा बरं.
मी आपला एकटाच चाललो होतो मतदान करायला.
नाही नाही, वहिनीला घेऊन जा, मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे यावेळेस.
नक्की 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 वाढली तर पाहिजे मित्रा.
हा, हम्म
आता मी घरी जातो, तिलाही सांगतो की मतदान केलं पाहिजे.
हम्म
हा, आणि बाळाला घेऊन तिला सोबत घेऊन आम्ही मतदान करायला जातो.
वा रे, हा पट्टी.
हा, हा, बरं बरं झालं बरं तू सांगितलं ते.
हा सांग, चल मग.
हा बरं, येऊ का मग? अधिकार
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. हो.
अरे बाबा काय करताय?
दिसत नाही का तुला काय करू राहिलो तो? आता धरतीचं उभा आहे, डोळे का फुटले काय तुझे?
हा दिसत म्हणजे नुसते उभे करून आहे, मतदान करून आले का नाही? नाही का बाबा?
मतदान? हा, आणि आता आला का तू?
हा
आणि पाच वर्ष कुठं खपला होता रे? हा? अरे मतदान करायला गेले नाही का? कोणाचा आहे तू?
अहो म्हणजे मी निवडणूक आयोगाकडून आलोय. हा मी काही प्रचार करायला नाही आलो इथं. मी फक्त एवढंच सांगायला आलो, तुम्ही मतदान केलं नसेल तर पहिले जाऊन मतदान करून या.
निवडणूक आयोगाकडून येले का?
हा निवडणूक आयोगाकडून आलोय मी.
मला वाटलं नेहमी प्रमाण आला का एखादा.
हा नाही नाही नाही, तुम्ही जा बरं मतदान करून या एकदा.
हा नाही रे, मी जाईन मतदान करायला, पण मला चालता येत नाही, बोलता येत नाही, डोलता येत नाही, मग मग कसं?
हा हा आलं आलं लक्षात आलं बघ. म्हणजे तुम्हाला अडचण आहे चालण्याची. हा म्हणजे मतदान करायला मतदान केंद्र लांब असेल तर तुम्हाला जायला अडचण आहे बरोबर, पण त्याची काळजी करू नका. तुमच्यासारखे जे ज्येष्ठ नागरिक आहे ज्यांना जाण्याची अडचण आहे किंवा ते तिथं जाऊ शकत नाही, अशा लोकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी निवडणूक आयोगानं गाडीची व्यवस्था केलेली आहे.
बरं, गाडी
हा म्हणजे घरपोच तुम्हाला घ्यायला गाडी येईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी गाडी येईल, गाडीत बसायचं, मतदान करायला जायचं.
असं आहे का?
हा म्हणजे चालण्याचा प्रॉब्लेम नाही.
बरं, गा गाडीची व्यवस्था करायला का?
हा आलं लक्षात? गाडीची व्यवस्था आहे.
सगळे मग या माणसासारखे दिसू राहिले मला मदत करणारे.
हा मग मदत करणार आहे. आणि तुम्ही तिथं जाऊन तुम्हाला जर अडचण आली तिथं गाडीत बसायचं, मतदान करायला जायचं, अडचण एक काही
मग आहे नाही तर काय? आता मला काय म्हणायचंय, मी मतदान करायला जाईन, पण मला वाचता येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, तर मग कसं?
हा हा तुम्हाला दिसत नाही ना त्याचं टेन्शन न घेऊ. तुम्हाला चिन्ह तर दिसल ना?
चिन्ह काय?
आ चिन्ह म्हणजे ते उमेदवाराच्या नावासमोर ते निशाणीचे चित्र काढत नाही का, ते चित्र तर दिसत ना?
चित्र दिसत ना, पण थोडं धुसूर धुसूर दिसत.
हा दुसूर दुसूर दिसत. आजी दिसती का चांगली?
शांतपणा करू राहिला का? हा, मस्करी करतो काय? हा, अरे आहे कोणाचा तू?
अहो म्हणजे निवडणूक आयोगाचा. हा म्हणजे मला काय विचारायचंय, आजीला चांगलं दिसतं का बा?
असं आहे का? हा हा, तिला गण चांगलं दिसत, गंधड धाकट तिला काय झालं?
हा धड धाकट आहे ना, मग मी तेच म्हणतोय, असे जे ज्येष्ठ नागरिक आहे ज्यांना मतदान केंद्रात गेल्यावर मतदान करण्यासाठी करण्यासाठी अडचणी येतात, ज्यांना तिथं व्यवस्थित दिसत नाही किंवा समजत नाही कसं करावं ते, तर त्यांच्यासाठी सुद्धा निवडणूक आयोगानं सुविधा उपलब्ध केली आहे.
हा हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
म्हणजे तुम्ही तुमच्या सोबत कोणीतरी एक जण मदतनीस म्हणून नेऊ शकता. हा, म्हणजे तुमचं मतदान करण्यासाठी.
असं.
हा, मग तुम्ही एक तर आजीला सोबत घेऊन जा, आजीचंही मतदान होईल, आजी तुमचंही मतदान करून घेईल.
हम्म. हम्म.
आणि नाही तर तुमच्या नातवाला सोबत घेऊन जा किंवा अजून कोणाला तरी, म्हणजे एक व्यक्ती तुम्ही मतदान कक्षामध्ये सोबत नेऊ शकता तुमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक, आणि आपलं मतदान करून घेऊ शकता.
असं. हा.
एवढी सुविधा उपलब्ध केलेली आहे.
बर, म्हणजे म्हाताऱ्या माणसासोबत नातू असेल, तिची बायको असेल, सोबत कोणाला तरी हा नेता येत.
मग हा हा एकाला घेऊन जाऊ शकता आणि मत मतदान करून आणायचं.
बर, अरे काय चांगली माहिती सांगितली रे बा.
हा हा मग
कोणाचं आहे तू? हं?
अहो निवडणूक आयोगाचा आहे मी.
असं आहे का?
हा, तीनदा तर सांगितलं,
हा, आयोगाकडून येईल, बरोबर.
कळालं ना तुम्हाला?
मग मी माया चंद्रभागालाच घेऊन जातो ना सोबत.
हा हा घेऊन जा, आजीला घेऊन जा बर का.
हा हा
मस्त गाडी येईल, घरपोच गाडी येईल, गाडीत बसायचं, मतदान केंद्रावर जायचं आणि मतदान करायचं.
बरं. आणि आम्हाला तिकडं सोडून द्यायचं.
अरे नाही नाही, असं कसं तिकडंच कसं सोडल?
मग अरे बाबा, आतापर्यंत असं झालं ना, म्हणजे घरी येत्या, गाडीमध्ये बसत्या, मतदान करून घेत्या, तिकडं सोडून देत्या.
अहो आता ह्यावेळेस तसं होणार नाही.
हम्म.
ही आयोगाकडून सुविधा आहे गाडीची.
बर.
हा, म्हणजे ज्येष्ठ नागरिक जसे घरातून ते मतदान केंद्रापर्यंत नेतील तसं मतदान केंद्रापासून घरीच घरपोच आणून सोडतील.
हा. असं आहे.
त्यामुळे त्याची काळजी करू नका. अहो तुम्ही तरी चांगले उभे राहता, चालू शकता, पण तुमच्यापेक्षा जे ज्येष्ठ नागरिक अंथरुणावर पडलेले, जे उठूही शकत नाही आणि चालूही शकत नाही थोडं, त्यांच्यासाठी सुद्धा घरपोच सुविधा, म्हणजे ते आपलं मतदान घरातूनच देऊ शकता, अशी सुविधा निवडणूक आयोगाने उपलब्ध केलेली आहे.
हम्म. हा. असं. बर. हम्म. अरे वा.
हा, म्हणजे त्यांना तिथं जायची गरज नाही, घरातूनच आपलं मतदान ते देऊ शकता, अशी सुविधा सुद्धा उपलब्ध केलेली आहे.
असं असं. हम्म.
तशी फक्त माहिती तुम्हाला मतदान केंद्रावर द्यावं लागेल. आमचा एक ज्येष्ठ नागरिक घरी आहे, तो येऊ शकत नाही, मग अशांची मतदानाची सुविधा ते निवडणूक आयोगाकडून केलेली आहे.
बर. असं असं आहे का?
हा
अरे मग चांगली सुविधा दिली आयोगानं.
हा मग
आणि मला तर थोडंफार चालतं बी येत.
हा
मी चांगला मग धडधाकट मी नाही.
धड धाकट आहे तुम्ही, मग
हं, माझ्या चंद्रभागाला घेऊन जातो ना.
नक्की घेऊन जा बरं का.
हं, हं.
आता मी काय करतो, जातो गाडी पाठवतो तुमच्यासाठी.
पाहतो, पाहो.
हा हा बोलवा आजीला बोलवा.
चंद्र चंद्रभागा, ए चाल मतदानाला चाल.
हा
हा, आपल्याला जाणं आहे.
अधिकाराचा
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू.
हो.
ए दोस्ता, अरे कुठं मतदान केलं का?
हा? अरे हुड, आपल्याला नाही करायचं मतदान.
ऐ? आणि काऊन?
निषेध, निषेध आहे आपला, त्यामुळे आपल्याला मतदान करायचं नाही.
बापरे
हा,
बापरे, कशामुळं?
अरे पंधरा वर्षापूर्वी तो उमेदवार निवडून दिला, काय केलं त्याने? काय केलं? काय केलं सांग ना.
अरे बापरे बाप.
हा, दहा वर्षापूर्वी बदलला आणि त्याने काय केलं? पंचवार्षिकला पुन्हा बदलला, सगळे एका माळचे म्हणे, कशाला मग? त्यामुळे आपला निषेध.
अरे बाबा, तुझा निषेध आहे ठीक आहे, पण तुझा निषेध कोणाकोणाला माहिती आहे? तुझ्या घरच्याला आणि तुझ्या एक दोन मित्राला.
अं, बरोबर.
तुझा निषेध निवडणूक आयोगाला कळू दे ना.
असं म्हणजे निषेध निवडणूक आयोगापर्यंत जातो.
हो, हे बघ, निवडणूक निवडणूक बॅलेट युनिटवर एक बटन असतं नोटा नावाचं, म्हणजे नोटा पायाचा निषेध.
आणि तो कसा काय? नोटा असतात, नोटा नोटा. हा, अच्छा
नोटा म्हणजे म्हणजे वरीलपैकी एकही नाही, म्हणजे तिथं उपस्थित उमेदवारापैकी तुला एकही उमेदवार जर पसंत नाही तर तू ते बटन दाबून तुझा निषेध नोंदवू शकतो.
अच्छा, असं असतं ते.
हा
मला वाटलं त्या नोटा असतात काय.
पा
हा, नाही, तू आता तू सांगितलं ना की त्या यादीमध्ये जर आपल्याला एखादी उमेदवार नाही आवडला तरच ते दाबायचं, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर. हा,
काही हरकत नाही. हा, पण खरं भाऊ, मला अशी माहिती मिळालेली आहे की त्या बॅलेट युनिटवर बटन दाबलं की ते तिकडे जातं आणि तिकडचं दाबलं की इकडे पळतं, आणि त्याचं काय मग?
अरे नाही बाबा, आपण मतदान केल्यानंतर तिच्या त्या बॅलेट युनिट सोबत एक नवीन मशीन लागलेलं आहे, त्याचं नाव आहे व्ही व्ही पॅट.
हा, कोणतं पॅट?
V V पॅट.
अच्छा, व्ही व्ही पॅट आहे का?
हा, आपण बटन दाबल्याच्या नंतर सात सेकंदामध्ये त्याच्यामध्ये एक चिठ्ठी दिसते आपल्याला, ती छापून बाहेर निघते.
हा हा, अच्छा,
आपण कुणाला मतदान केलं त्या चिठ्ठीवर आपण सहज पाहू शकतो.
खरं काय?
हा
म्हणजे आपण बटन दाबलं, सात सेकंदाच्या आत तिथे एक चिठ्ठी येते आणि त्या चिठ्ठीवर आपल्याला दिसतं की आपण कोणाला मतदान केलं.
हा बरोबर. हा हा नक्की बघ ना तू गेल्यावर
खरं सांगतोय का? हा, वा वा वा. म्हणजे आता मला पटलं, तो निषेध आता गेला गेला.
निषेध गेला.
आता मी काय करेल, मला असं वाटत होतं की आपण बटन दाबलं की तिसऱ्याला जातं म्हणून निषेध द्यायचा का, पण आता बदलला आपला. आपल्याला त्या यादीत पाहायचं आणि जो मतदार आवडला, उमेदवार आवडला त्याला मतदान करायचं आणि सात सेकंदाच्या ती चिठ्ठी पाहून घ्यायची आहे का नाही?
चिठ्ठी पाहून घ्यायची. हा बरोबर.
वा वा वा, तुझं सांगितलं आवडलं मित्र आपल्याला, काही अडचण नाही.
तर तर अशानं दोन आपले कामं होतील, तीन कामं होतील.
हा, बरोबर, हो, हा, बरोबर.
मतदानाची टक्केवारी वाढेल, तुझा निषेध नोंदवला जाईल आणि तुझं मतदान होईल.
म्हणजे एक बटन तीन काम.
तीन काम.
पटलं तुझं मला, सगळं कळलं तुझं, चालेल, काही हरकत नाही.
चला.
चला मग, अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. हो.
नाही उचलणार झेंडे कुणाचे कुणाची ना दारू, नाही उचलणार झेंडे कुणाचे कुणाची ना दारू. कर्तबगार भारतीय आम्ही जागृती करू,
कर्तबगार भारतीय आम्ही जागृती करू, कर्तबगार भारतीय आम्ही जागृती करू. जात पात अन धर्म नाही पण कर्माला हेरू, जात पात अन धर्म नाही पण कर्माला हेरू. विकासाचे सरकार आपण स्थापन करू, विकासाचे सरकार आपण स्थापन करू, विकासाचे सरकार आपण स्थापन करू. जबाबदारी नागरिक आम्ही शासन उभारू, जबाबदार नागरिक आम्ही शासन उभारू, पदार नागरिक आम्ही शासन उभारू. मौल्यवान हे मतले आपले घरोघरी पेरू, मौल्यवान मत हे आपले घरोघरी पेरू, मौल्यवान मत हे आपले घरोघरी पेरू. विकणार नाही आम्ही स्वतःला स्वाभिमान धरू, विकणार नाही आम्ही स्वतःला स्वाभिमान धरू. अन भारत भूचे महासत्तेचे अभियान सुरू, भारत भूचे महासत्तेचे अभियान सुरू, भारत भूचे महासत्तेचे अभियान सुरू. अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. सर्व रसिक प्रेक्षकांनी गेल्या वीस ते पंचवीस मिनिटापासून जनजागृतीपर कार्यक्रम आपण बघितला. नक्कीच आम्ही दिलेला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणूनच आपल्या आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे आणि मतदानाची टक्केवारी आपल्याला वाढवायची आहे. आणि लोकशाहीने दिलेला आपल्याला खऱ्या अर्थानं जो अधिकार आहे, मूलभूत हक्क आहे आपला संविधानाने दिलेला, तो आपल्याला बजवायचा आहे आणि शंभर टक्के सर्वांनी मतदान करायचं आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानाची कास धरू, लोकशाही बळकट करू, मतदानाची कास धरू, लोकशाही बळकट करू. धन्यवाद.
कसं वाटलं आपल्याला हे पथनाट्य, मतदान प्रक्रिया?
पथनाट्य आपलं सादर केले उत्कृष्ट वाटलंय आणि एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकानं मतदानाचा हक्क हा बजवायलाच पाहिजे.
आता भलेही कुणाचा कुठल्या राजकीय पक्षाबाबत किंवा कुठल्या उमेदवाराबाबत किंवा आणखीन काही कारणं असतील, त्यामुळं कदाचित जसं तुम्ही पथनाट्यातून दाखवले की काही उमेदवार उदासीनता दाखवतात मतदानाच्या बाबतीत, तर ती उदासीनता <clears throat> कुणीही दाखवू नये. प्रत्येकानं आपल्या मतदानाचा पवित्र हक्काचा वापर हा करावा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करून टक्केवारी वाढवून लोकशाही आपली किती प्रगल्भ आहे हे दाखवण्याचा प्रत्येकानं आपापल्या परीने प्रयत्न करावा.
वा खूप.
खूप सुंदर सर. म्हणजे या पथनाट्याचा किती परिणाम होईल नागरिकांवर असं वाटतं तुम्हाला?
परिणाम तर व्हायला पाहिजेच, कारण बऱ्याचशा ज्या पूर्वीच्या काळातल्या ज्या असुविधा होत्या किंवा तिथं ज्या अडचणी होतात मतदान केंद्रावरच्या, प्रत्यक्ष गेल्यानंतर जो वाईट अनुभव यायचा तो अनुभव आता आपल्या पथनाट्यातून निदर्शनास आलाय की तो अनुभव तसं कुणाला येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की जी वयोवृद्धांसाठी जी योजना केलेली आहे, मग प्रत्यक्ष घरून त्यांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याची असो किंवा प्रत्यक्ष घरीच मतदान करण्याची सुविधा असो, यामुळं टक्केवारीमध्ये नक्कीच वाढ होईल असं मला वाटतं.
आपण काय करतात?
शेतकरी आहे.
वा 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 वा, क्या बात है.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.